पस्तीसवी किशोर किशोरी गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा नाशिक मनमाड येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत सांगली जिल्ह्याचे किशोरी संघाने तिसरा क्रमांक पटकावला. या संघातील चढाईपटू कुमारी सानिका सचिन पाटील हिची महाराष्ट्र राज्याच्या संघात निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन आणि नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने नाशिक मनमाड येथे पस्तीसवी किशोर किशोरी गट राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा या नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धेत सांगली जिल्ह्याची किशोरी संघाने कबड्डी प्रशिक्षक अधिक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट खेळाच्या जोरावर तिसरा क्रमांक पटकावला. स्पर्धेदरम्यान उत्कृष्ट चढाईपटू सानिका पाटील आणि उत्कर्षा यादव यांची प्रथम महाराष्ट्र संघाच्या सराव शिबिरासाठी निवड करण्यात आली होती. या सराव शिबिरादरम्यान सानिका पाटील या चढाईपटूची महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी संघात निवड करण्यात आली आहे. सानिका पाटील ही प्रोग्रेस व्यायाम मंडळ आरग या संघाची खेळाडू आहे. या खेळाडूला कबड्डी प्रशिक्षक आदिनाथ गायकवाड आणि सचिन पाटील, जे सानिका पाटील हिचे वडील आहेत, त्यांचे मार्गदर्शन लाभले असून सानिका पाटील हिने मंडळ, गाव आणि सांगली जिल्ह्याचे नाव उंचावले आहे. कबड्डी क्षेत्रातील सर्व क्रीडाप्रेमी खेळाडू, कबड्डी प्रशिक्षक तसेच सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, कार्यवाह नितीन शिंदे यासह पदाधिकाऱ्यांनी सानिका पाटील हिचे कौतुक करीत तिचे अभिनंदन केले आहे.